नमस्कार मंडळी, मी पत्रकार विनोद काळे. तुम्ही बघत आहात महाभूमिका. मंडळी, मी आता सध्या उभा आहे जालना राजूर भोकरदन या राष्ट्रीय महामार्गावर. या महामार्गाचं काम म्हणजे सिमेंट काँक्रिटीकरण मागील काही महिन्यांमध्ये करण्यात आलं आणि या रस्त्याचं सिमेंट काँक्रिटीकरण काम करत असताना या महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी हजारो झाडे होती. त्या हजारो झाडांची कत्तल अक्षरशः करण्यात आली. या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलं आणि त्यानंतर सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम करण्यात आलं. या महामार्गाचं काम राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि या रस्त्याचा जो कोणी कंत्राटदार आहे त्या कंत्राटदाराच्या माध्यमातून या झाडांची कत्तल करण्यात आली. साधारणतः या झाडांचा निश्चित आकडा जरी सांगता येत नसला तरी जवळपास चार ते पाच हजार झाडांची कत्तल या महामार्गावर करण्यात आलेली असल्याची शक्यता आहे. किंबहुना असं या भागातील नागरिकांचं म्हणणं देखील आहे. आणि मी सध्या जिथं उभा आहे तो भाग आहे तुपेवाडी ते राजूर दरम्यानचा. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा जो काही महामार्ग दिसतोय या महामार्गाच्या दोन्ही बाजूंना वड, पिंपळ, चिंच अशा प्रकारच्या मोठमोठ्या झाडांची तोड करण्यात आली आहे. काही झाडे तर शंभर ते दीडशे दोनशे वर्षापूर्वींची देखील होती असं या भागातले लोक सांगतात. माझा विषय असा आहे की हे झाडं तोडत असताना, कुठलंही झाड तोडताना त्या झाडाच्या जागेवरती किमान पाच झाडे लावण्याची जबाबदारी संबंधित कंत्राटदाराची असते. एकीकडे शासन कोट्यावधी वृक्ष लागवड करण्याची मोहीम सुरू करते. आत्ताच मागच्या पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने राज्य शासनाने घोषणा केली की राज्यामध्ये दहा कोटी झाडे लावणार आहेत. त्या अगोदर पन्नास कोटी वृक्ष लागवडीचं अभियान सरकारच्या माध्यमातून चालवलं गेलं होतं. परंतु हे झाडे नेमके लावतात कुठं हा वेगळा प्रश्न आहे. पण जी झाडे आपल्या पूर्वजांनी लावून ठेवलेली होती त्या झाडांची विकास कामाच्या नावाखाली अक्षरशः जी कत्तल केली जाते आणि वरतून सांगण्यात येतं की एका झाडास पाच झाडे लावण्याची जबाबदारी संपन संबंधित कंत्राटदार एजन्सीची आहे. मग हा रस्ता पूर्ण होऊन आता वाहतुकीला सुरू देखील झालेला आहे आणि या रस्त्याच्या कामाच्या निकृष्ट दर्जाबद्दल अनेक लोकांनी आंदोलनं केली, तक्रारी केल्या. त्या हिशोबाने हा रस्ता किती दर्जेदार आहे, तुम्ही या रस्त्यावरचे जर प्रवास केला आणि या रस्त्याचे झालेल्या ठिकऱ्या जर बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल.
सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की रस्ता वापरण्यात येऊन आता निकृष्ट होत आहे, उद्ध्वस्त होत आहे, त्याच्या ठिकऱ्या उडत आहे, पण अजून देखील या रस्त्याच्या दुतर्फा एकही झाड संबंधित कंत्राटदार एजन्सीने लावलेलं नाही आहे आणि ते लावून घेण्याची जबाबदारी ज्या विभागाची आहे, राष्ट्रीय महामार्ग विभाग असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, कुठल्याही अधिकाऱ्यांनी याची तपासणी केलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता या महामार्गाच्या दोन्ही बाजूला मी तुम्हाला अँगल दाखवतोय, एकही झाड लावलेलं आहे असं तुम्हाला दिसणार नाही.